तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज एकदा आलेलो आहोत पालातील जेवण. दादा राम राम.
राम राम.
महाराष्ट्रभर धुरळा घातला तुमच्या व्हिडिओनं, काय सांगाल?
हो, आमच्या आले पण
चांगली आली प्रतिक्रिया, पण तुम्हाला एक महाराष्ट्रातील जनतेनं सल्ला दिला हो, पुडी खाऊ नका म्हणे, तंबाखू खाऊ नका म्हणे.
हा हा बोला.
आ इथून पुढं खाणार नाही.
हा, खाणार नाही तुम्ही.
धन्यवाद. चुलीवरचा स्वयंपाक काय असतो आणि किती चांगल्या प्रकारे रुचकर स्वयंपाक बनवतात हे आठवडी बाजारातील फक्त शेतकरी बांधवांना माहिती आहे. साध्या पद्धतीनं आणि शंभर रुपयाच्या आतमध्ये फुल जेवण या ठिकाणी आठवडी बाजारामध्ये भेटतं. पंढरपुरी फिरती बाजारी फक्त पन्नास रुपयात बाजरी भाकर जेवण अतिशय रुचकर बनवतो दादा हा. अगदी जवळच जनावरांचा बाजार आहे आणि या बाजाराच्या बाजूलाच पाल आहे. पालामध्ये शेतकरी बांधवांची गर्दी असते, कारण इथं ताजा ताजा सर्व रस्सा खायला भेटतो. हे मामा मस्त जेवू घालतात. मामा राम राम. आज कोणती कोणती भाजी बनवली? डाळ आहे, मटकी, शेवय, वांग आहे, सोयाबीन आहे. आहा हा, काय झणझणीत आहे. पापड सुद्धा आहे या ठिकाणी. फुकटचा पापड खाऊया आपण आज. <laughs> या ठिकाणी जेवण करून त्यांचा व्यवहार मिटला असं म्हणत आहेत. दादा काहीतरी बोला महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांना, या म्हणा जेवायला.
हा बोला ना. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितला त्यांनी त्यांनी जेवा यावे.
हा, पालामध्ये जेवायला यावं.
पाला, हा पाला.
जर व्हिडिओ बघून आले तर जेवायला काही सूट आहे का त्यांना?
हा, देऊ ना सूट.
काय सूट देता?
तुम्ही म्हणता ना ती.
बर, हाताने करून खाऊ घालणार तुम्ही स्वयंपाक ताजा ताजा त्यांना, आणि पैसे कमी घेणार.
हो.
हम्म. घरचे मसाले असतात, त्यांनी स्वतः तयार केलेले काही मसाले असतात, त्यांची वेगळी चव आहे. पाठीमागच्या वेळेस लोकांनी काही कमेंट सुद्धा केले आपणाला हो, मी फुकट खातो म्हणजे तुमच्यापाशी येऊन
हा कोणते?
कमेंटमध्ये हो, मी कुठं फुकट खातो हो तुमचं, तुम्हाला फक्त फेमस केलं की राव, आणि तरुण बांधवांना व्यवसाय करण्यासाठी उत्साहित केलं.
हा हा नाही. हो.
महाराष्ट्रातल्या व्यवसाय केल्यावर चांगले पैसे कमवता येतात ना.
हा,
तुमचा दहा हजार रुपयाचा गल्ला राव, काय पाहिजे अजून? पेपर आतून त्यांचा व्यवसाय चालू असतो.
आपलं दिव्य मराठीत आलतं ना एकदा.
दिव्य मराठीला बी आलतात.
हो
अख्ख्या महाराष्ट्रानं तुमच्या व्हिडिओला डोक्यावर घेतलं हो. आपल्या शेतकरी बांधवांना स्वस्तामध्ये जेवण घालतात तुम्ही, काय लहान गोष्ट आहे का?
हो.
किती सेकंदामध्ये भाकर बनवतात?
पंधरा सेकंदात भाकर.
पंधरा सेकंदात भाकर. पंधरा सेकंदामध्ये भाकर.